माइक निकाल, वो हरा नहीं आ रहा.
इसका गिरा. हॅलो, या ठिकाणी आपण बघू शकतो बंटी दादा हर्षवर्धनजी सपकाळ या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आत आपण काय, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत सर?
बुलढाणा जिल्ह्याचा भूमिपुत्र महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झालेत. आमचे बालमित्र सन्मान्य दत्ता काकस हे बुलढाणा शहराचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या विनंतीवरून आपल्या भूमिपुत्राच्या या पदग्रहण सोहळ्याला मी दत्ता भाऊंच्या बोलवण्यावरून आलेलो आहे. बुलढाणा जिल्ह्याला महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रीय स्थानी येण्याची संधी हर्षवर्धन सपकाळ दादांच्या निमित्तानं आलेली आहे. एक कौटुंबिक जिव्हाळ्याचा संबंध असलेला माणूस, बुलढाण्याचा भूमिपुत्र असणारा माणूस आणि दत्ता भाऊ काकस किंवा इतर सहकारी जे त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सकारात्मक चित्र त्यांच्या माध्यमातून निर्माण होईल अशी आशा करायला हरकत नाही.
कुटुंबातला माणूस तुम्ही म्हणताय, जिव्हाळ्याचा माणूस म्हणताय, त्यांच्यासोबत पुढे काम करणार का?
त्यांच्यासोबत काम करणार का हा प्रश्नच मुळात संयुक्तिक वाटत नाही मला. याचा अर्थ असा आहे की भारत देशामध्ये जे काही चाललेलं आहे आता सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून, त्यांना देशभरात काँग्रेस पक्ष सक्षम उत्तर म्हणून पुढे येण्याचा प्रयत्न करतोय. चढ उतार, यश अपयश त्या पक्ष म्हणून त्यांना येत असलं तरी एक कॉमन अजेंड्यावर सगळ्यांनीच आपण सोबत राहायला हरकत नाही. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता नाही, परंतु या विचाराचा पाईक म्हणून आणि आमच्या मित्राच्या कॉलवरून
संविधान बचाव मोहीम एक झाली पाहिजे. मित्रांनो, ऍडव्होकेट जयमंगलजी धनराज आपल्या सोबत होते. हर्षवर्धनजी सपकाळ पोहोचलेले आहेत, तर नेमकं ते काय बोलणार आहेत, आपल्या सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे लागलेलं आहे. ते जात आहेत या ठिकाणाहून. अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि नेते आणि कार्यकर्ते ते पोहोचत आहेत, जात आहेत. आपण बघू शकतो, आमचे कॅमेरामन पण आपल्याला ही क्षणोक्षणीची अपडेट देत आहेत. मी विनंती करेल सगळ्यांना की सगळ्यांनी थोडं, आपण त्या बिर्ला भवनकडे जातोय, जिथे ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, ज्या ठिकाणी भाषण होणार आहे. नाना पटोलेजी पोहोचलेले आहेत, रमेशजी चेन्नीथला ते पण आलेले आहेत आणि अनेक महाराष्ट्रातले विविध सेलचे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा पोहोचलेले आहेत. आपण बिर्ला भवनकडे कूच करतोय, जातोय आणि खूप गर्दी, प्रचंड गर्दी, बुलढाणेकरांची जास्त गर्दी. बुलढाण्यातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते ते मोठ्या संख्येने इकडे पोहोचलेले आहेत. आता हा जो बिर्ला भवन आहे, ते बिर्ला भवन मी तुम्हाला दाखवतोय. बिर्ला भवनकडे आपण चाललोय, ज्या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. आपण थेट थेट आपण मंचाकडे जाऊया.
त्याच्यामध्ये आपण स्वतःला
ही सगळी गर्दी या ठिकाणाहून आपण एकदा या ठिकाणाहून दाखवू शकतो.
अब बंटी दादा तो बढ़ चुके हैं, अभी आप लोगों को भी साथ में बढ़ना है.
हे सगळी गर्दी आपण बघू शकतोय आणि ही जी गर्दी आहे ही गर्दी बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक पदाधिकारी आणि नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसून येईल.
ये कार्यकर्ताओं का जो ये या झंझट है उसमें वही बातें हो रही है, तो आप बैठेंगे तो अच्छा होगा, बाकी सारे लोगों को अपनी बातें करने का मौका मिलेगा.
आता आपण मंचाकडे जातोय, मंचाकडे जाणार आहोत.
आणि म्हणून मी
बुलढाणेकर तुम्हाला ठिकठिकाणी दिसून येतील.
नवनिर्वाचित अध्यक्षांना सुद्धा सांगू इच्छितो, आपल्या पक्षश्रेणीचा कार्यक्रम, आपल्या बरोबर घेऊन जाण्याचा कार्यक्रम, आपल्या सर्व विभागांना बरोबर घेऊन जाण्याचा कार्यक्रम आपल्याला राबवायला पाहिजे.
हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाकडे आपण जातोय. सगळ्यांना कृपया या ठिकाणी
आणि कामगारांचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो, पूर्णतः या महाराष्ट्राचा कामगार, या देशाचा कामगार तुमच्या खांद्याला खांद्या लावून तुमच्या बरोबर काम करेल असं आश्वासित करतो आणि थांबतो.
या ठिकाणी गोकुलजी वासनिक सुद्धा या ठिकाणी होते आणि
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार.
सतीश पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. हर्षवर्धनजी सपकाळ बसलेले दिसत आहेत, सुशील कुमारजी शिंदे आपल्याला बसलेले दिसत आहेत, नाना पटोलेजी बसलेले दिसत आहेत आणि या व्यतिरिक्त
आपले प्रभारी सन्माननीय रमेश चेन्नीथला साहेब आणि आपले नूतन अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब या ठिकाणी स्टेजवरती आसन आहे.
सतीश पाटील साहेब, अनेक जण, अनेक नेते मंडळी या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. आता मी माझ्या मागची गर्दी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो.
त्यांच्यासोबत या ठिकाणी सर्वच आपली प्रदेश काँग्रेसची सर्व नेते मंडळी, माजी मुख्यमंत्री सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आपले नावाचे अध्यक्ष सन्माननीय नाना पटोले साहेब, ही सर्व नेते मंडळी आज या ठिकाणी मंचावरती विराजमान आहे.
माझ्या मागची गर्दी ही सगळी बुलढाणेकर, बुलढाण्यातले नेते आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी सुद्धा खचाखच भरलेलं सगळं हे फर्स्ट रूम मध्ये पण सगळी नेते मंडळी आहेत, आपण बघू शकतो. थोड्या वेळाने भाषण सुरू होईल.
माझी विनंती असेल सर्वांनी आपापल्या जागेवरती जिथे आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घ्यावं.
हर्षवर्धनजी सपकाळ यांच्याकडे आपण झूम करूया, त्यांना आपण दाखवूया नेमके काय एक्सप्रेशन्स आणि काय त्यांच्या मनामध्ये सध्या भाव असतील आणि काय बोलतील याची उत्सुकता आपणा सगळ्यांना लागली असेल.
जी जी मंडळी सभागृहाच्या बाहेर त्या ठिकाणी थांबली, सर्वांना माझी विनंती असेल की आपण सर्वांनी या ठिकाणी सभागृहामध्ये येऊन जावं, कारण की आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होते.
विशेषतः बुलढाण्यातल्या काँग्रेसला लागली असेल, महाराष्ट्र प्रदेशच्या काँग्रेसला लागली असेल, काय नेमकं बोलणार आहे. रात्रभर ते त्या ठिकाणी बोलतील आणि त्याच्यानंतर आपण बघूया की नेमकं काय या पद्धतीने पुढे जातील, काय भाषण करतील.
आपण सर्वांनी शांतता पाळावी. या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी विनंती करेल की सन्माननीय खासदार प्रणितीताई शिंदे
आता आपण थेट हा कार्यक्रम लाईव्ह करतोय. प्रणितीताई शिंदे सुद्धा या ठिकाणी आहे.
यांनी या ठिकाणी भारताच्या संविधानाच्या उद्देशिकाचं वाचन करावं. सन्माननीय प्रणितीताई शिंदे.
सगळी गर्दी आपण बघू शकतो.
ताई जेव्हा संविधानाच्या उद्देशिकाचं वाचन करतील, आपण सर्वांनी आपल्या जागेवरती उभं राहून त्या ठिकाणी आपला एक हात पुढे करून त्या ठिकाणी संविधानाचं वाचन करताना ताईच्या पाठीमागे आपण संविधानाचं वाचन करायचं.
संविधानाचं वाचन होते, प्रणितीताई शिंदे करतायत.
मी बंटीदादांना मनापासून अभिनंदन करून भारताच्या संविधानाची उद्देशिका ह्या ठिकाणी वाचत आहे. माझ्या नंतर आपण रिपीट करावे अशी मी आपल्याला विनंती करते. सगळ्यांनी सावधान उभे राहा. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
समाजवादी धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास
त्याच्या सर्व
सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय,
सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची
आणि एकात्मता यांचे आश्वासन
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत
याद्वारे हे संविधान अंगीकृत
आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आणि अधिनियमित अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
आणि संविधानाच्या प्रस्ताविकेचं वाचन प्रणितीताई शिंदे यांनी केलं आणि आता पुढच्या
भारत माता की!
काय कार्यक्रम होतील आपण
काँग्रेस पक्षाचा. आजच्या या आपल्या
राहुलजी बोंद्रे सुद्धा आपल्याला दिसते.
नवनियुक्त अध्यक्षांच्या पदग्रहण समारंभाच्या निमित्ताने आज आपल्या सर्वांचे नेते आणि सन्माननीय प्रभारी सन्माननीय रमेश चेन्नीथला साहेब यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारावं अशी मी त्यांना.